चला तर मी कल्पना आज एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. अगदी सोपी आणि सर्वांनाच येणारी आहे, पण करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. चला तर आज आपल्याला काय करायचं ते पाहायचं आहे. ह्या ठिकाणी पाणी घेतलेलं आहे, कढईमध्ये पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं. दोन जुड्या आहे पालक होतं इतकं मी घेतलेलं आहे. जास्त भाजी बनवायचं असल्यामुळं मी दोन जुड्या पालक घेतलेले. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती करू शकतो. ह्या ठिकाणी पालक जी घेतलेली आहे ती कढईमध्ये गरम पाणी जे आपण कढईत ठेवलेलं होतं त्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि छान एकच उकळी घ्यायचं, आपल्याला जास्त उकळायचं नाही. अगदी टेस्ट बदल नाही इतकं आपण हे पालक उकळलेलं आहे. आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. जास्त शिजवलं तर रंग बदलून जाईल पालकचा, त्यामुळे आपल्याला लगेच गॅस बंद करायचा आहे. आता अगदी मऊसर झाली पालक की आपण गॅस बंद केलेला आहे. ह्या ठिकाणी आता गरम पाण्यामध्येच थोडंसं ठेवून आता आपण हे काढून घेणार आहोत. या ठिकाणी थंडगार असं पाणी घेतलेलं आहे. आता जे आपण गरम पालक करून घेतलेलं आहे ते हे थंड पाण्यात टाकून द्यायचं आहे. हे केल्यामुळं आपलं पालक जे आहे ती पिवळी पडणार नाही किंवा रंग बदलणार नाही, अगदी हिरवागार तसाच आपला हा रंग राहणार आहे. त्यामुळे आपण थंड पाण्यात टाकून घेतलेला आहे पालक, जी पाण्यात उकळून घेतली ती पालक आपण टाकून दिलेली आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण आता ही पालक टाकून देणार आहोत आणि मस्त याची ग्राइंड पेस्ट बनवायची आपल्याला. छान जसं आपण पालक पनीरसाठी बनवतो तशीच आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी कच्चा आलू घेतलेला आहे, त्यावरची साल काढून मोठ्या आकारात कट करून घेतलेला आहे. आणि आता मिक्सरला आपली पेस्ट मस्त पालकची हिरवीगार बनवून तयार झालेली आहे. मस्त रंग आलेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. साधारणतः अर्धी वाटी इतकं आपण तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये गरम तेल झालं की आपण त्यामध्ये आता कांदा कट करून घेतलेला होता लहान आकारात, तो टाकून दिलेला आहे. साधारणतः दोन ते तीन कांदे ह्या ठिकाणी मी लहान आकारात कट करून घेतलेले होते, ते टाकून दिलेले आहेत. आता टोमॅटो घेतलेले आहेत दोन, ते कट करून घेतलेले ते टाकून द्यायचे. अगदी मस्त टेस्ट येते, तुम्ही नक्की टोमॅटो टाका ह्यामध्ये. आता इतकंच आपण आता ह्या तेलामध्ये खालीवरी केलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जो आलू कट करून घेतला आहे तो आलू टाकून द्यायचा आहे आणि दोन मिनिटाकरता आपल्याला असंच तेलामध्ये ह्या भाज्या आपल्या वापरू द्यायचे. टोमॅटो आणि आलू आपला मस्त शिजला पाहिजे. अगदी थोडासा मऊसर झाला की आता आलू आणि टोमॅटो तेलामध्ये छान मऊ झाला पाहिजे इतकं आपण ह्या ठिकाणी तेलात ठेवणार आहोत. दोन मिनिटाकरता झाकण ठेवलं की मस्त वाफरला जातो आणि आलू मऊ पण होतो. अगदी छान आता शिजलेला आहे आलू तेलामध्येच. तर गॅस आपल्याला मीडियम ठेवून आता असंच आपण ह्यामध्ये दुसरे मसाले टाकून घेणार आहोत. अगदी छान तेलाच्याच पाण्यामध्ये आपण हे शिजवून घेतलं, जास्त पाणी वगैरे काही टाकलं नाही, टोमॅटोचं पाणी सुटलं त्याच पाण्यामध्ये आलू हा मस्त मऊसर झालेला आहे. ह्या ठिकाणी गरम मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे आणि हळद टाकून घेतलेले. गरम मसाला जो आपण घरी तयार केलेला आहे तोच टाकलेला आहे. ह्या ठिकाणी मीठ टाकून घेतलं आहे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो किंवा ह्या ठिकाणी हिरवी मिरची पेस्ट जरी टाकली तरी पण टेस्ट खूप छान येते, पण लाल तिखट वापरलेला आहे. एक दोन मिनटं करता आपण हे मिक्स केले सर्व मसाले आणि तेल सुटेपर्यंत असं शिजवून घेतलेलं आहे. जी आपण प्युरी बनवून घेतलेली आहे पालकची तर ती टाकून द्यायचं आहे आणि पाच मिनिटाकरता खालीवरी करून आपण व्यवस्थित सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि गॅस मीडियम ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
पाहू शकता रंग अगदी छान चमचमीत आलेला आहे. हॉटेलसारखी भाजी आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये बनवू शकतो. ह्या ठिकाणी मी एक पळी क्रीम टाकलेली आहे. क्रीम जर नसेल तर दुधावरची साय जरी टाकली तरी पण टेस्ट खूप छान येते आणि रंग पण खूप छान येतो. किंवा दही जरी टाकलं तरी पण चालते. मिक्स करून घेतलेला आहे, रंग पण खूप छान आलेला आहे. ह्या ठिकाणी ड्रायफ्रूटचे थोडे तुकडे होते ते टाकून दिलेले आहेत. ड्रायफ्रूट्स हे भिजवून टाकले तरी पण चालतात. अगदी छोट्या आकारात कट केलेले असल्यामुळे मी असंच टाकून दिलेले आहे. अगदी छान उकळत्या भाजीमध्ये मस्त मऊसर होऊन जातील आणि टेस्ट खूप छान येते. ह्या ठिकाणी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा जिरे टाकून दिलेले आहेत. जिरे आणि मोहरी तडतडली की ह्यामध्ये आपल्याला थोडासा कढीपत्ता टाकून द्यायचा आहे. अगदी छान फोडणी तयार झाली की टेस्ट खूप छान येते. ह्या ठिकाणी वाळलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत, त्या आपण थोड्याशा तळून घेतल्या की रंग पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. अगदी छान आपला तडका तयार झालेला आहे. आता ह्यावरतून टाकून द्यायचं आहे. तडका टाकून झालेला आहे. आता भाजीमध्ये व्यवस्थित आपला तडका मिक्स करून घ्यायचं आहे, जे की सर्व टेस्ट एकसारखी येईल. ह्यावरतून आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. अगदी मस्त भन्नाट अशी आपली ही भाजी बनवून तयार झालेली पाहू शकता. अगदी रंग पण खूप छान आलेला आहे आणि टेस्ट पण खूप छान आलेली आहे. ह्या ठिकाणी
ह्या ठिकाणी एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे आणि मोठा मोठा ठेचून टाकलेला लसूण टाकलेला आहे आणि एक चमचा ह्या ठिकाणी आपण पालक पनीर मसाला टाकलेला आहे. लसूण आपला जास्त करपू द्यायचा नाही किंवा जास्त कडक फोडणी घ्यायची नाही, अगदी कच्चा लसूण राहिला पाहिजे. टेस्ट खूप छान येते. अगदी मस्त भन्नाट भाजी बनवून तयार झाली. तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.